सांगायचं वैर माझ्याशी नव्हतं, वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का? त्यांना एवढंच सांगणं आहे, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, एक ठिणगी आत एक ठिणगी आत लागली उजळायला. आणि ज्यांनी ज्यांनी बाहेरून येऊन या जिल्ह्यात मधल्या काळात एक घटना, एक व्यक्ती, एक जिल्हा, एक माती, एक मतदारसंघ अशा पद्धतीने बदनामी केली, त्यांच्या प्रती चार ओळी म्हणणार आहे आणि माझं भाषण मी संपवणार आहे. तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता, तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता. अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? तुम्हारी लो से ये लोहा पिघल नहीं सकता. आज अनेक दिवसानंतर तटकरे साहेबांचं आगमन या जिल्ह्यात झालंय. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं आदरणीय तटकरे साहेबांचं या बीड जिल्ह्याच्या पावन आणि पवित्र मातीत मनपूर्वक स्वागत करतो. आणि ज्या अपेक्षेने ते इथं आले त्या अपेक्षा आपण सर्वजण मिळून पूर्ण करूया हा विश्वास त्यांना देऊ. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
खरं तर जीवनामध्ये येणाऱ्या काळोखाला फाडून उद्याची स्वप्न रंगवण्याची जिद्द त्या त्यांच्या मनी आहे. ते माननीय नामदार डॉक्टर आमदार धनंजय मुंडे साहेबांनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकप्रिय प्रदेशाध्यक्ष खासदार माननीय सुनीलजी तटकरे साहेब या कार्यक्रमात संबोधित करतील.
तर बीडमध्ये अजित पवारांचा निर्धार मेळावा पार पडतोय. त्यात धनंजय मुंडे बोलत होते. त्यांनी काही काव्यात्मक कोटी देखील केली आहे. जिल्ह्याबाहेरून येऊन माझ्यावर टीका केली असं धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. तर माझ्या न बोलण्याची डबल सेंचुरी झाली असं देखील धनंजय मुंडेंनी यावेळी म्हटलेलं आहे.
माननीय खासदार तटकरे साहेब, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया.
राज्यभरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपूर्व यश संपादित केल्याच्या नंतर ज्या कार्यकर्त्यांच्या बळावरती ताकद आणि शक्ती पक्षाला नेहमीच मिळत असते, त्या कार्यकर्त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने निर्धार नवपर्वाचा हे ब्रीदवाक्य नजरेसमोर ठेवत उत्तर महाराष्ट्र आणि त्यानंतर मराठवाड्याच्या दौऱ्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश पदाधिकारी येत आहेत. आजच्या या बैठकीच्या निमित्ताने ज्यांनी आता नुकतंच आपल्याला संबोधित केलं की पक्षाचे राज्याचे नेते आमदार धनंजयजी मुंडे, कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले विजयसिंह पंडित, विक्रमजी काळे, रुपालीताई चाकणकर, माझे ज्येष्ठ आणि वरिष्ठ सहकारी श्री बाळासाहेब आजबे, दुर्दैवाने ज्यांना या निवडणुकीमध्ये आम्ही यश प्राप्त करून देऊ शकलो नाही ते योगेशजी क्षीरसागर, ज्यांच्या वडिलापासून दीर्घकाळ माझा राजकारणाशी संबंध आला ते माजी आमदार संजयजी दौंड. राजेश्वर, तुम्ही किती धनंजयच्या बाजूला बसला तरी माझ्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. असे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश्वर चव्हाण, माजी खासदार आनंद परांजपे, युवकांचे अध्यक्ष सूरज चव्हाण, लतीफभाई तांबोळी, ओबीसी सेलचे माझे कर्तबगार अध्यक्ष कल्याणजी आखाडे, सामाजिक न्याय सेलचे अध्यक्ष सुनीलजी मगरे, ज्यांच्या वडिलांपासून माझाही दीर्घकाळचा परिचय राहिला ते रमेशजी आडसकर, ज्यांचे आता राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा बीडचा अध्यक्ष म्हणून मी अधिकृत घोषणा करतोय ते वैरामजी गवते, महिलांच्या अध्यक्षा प्रज्ञाताई खोसरे, शाहरुखजी पटेल, अमर नायकवडी, विठ्ठलजी सानप, राजकिशोर उर्फ पापा मोदी, बरोबर बोललो ना? उर्फ.